Media Marathi. For more updates subscribe now.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं MEDIA MARATHI ऑनलाईन या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. कीर्तन मराठी आता झालेला आहे MEDIA MARATHI ऑनलाईन. कापसाच्या संदर्भातली बातमी आहे. मंत्रालयात वस्त्रोद्योग महामंडळाची सोमवारी बैठक होणार आहे. कापूस भावात बदल होणार आहे. महत्त्वाची अपडेट आहे, बघूयात काय आहे सविस्तर वृत्त. तत्पूर्वी तुम्ही MEDIA MARATHI ऑनलाईन या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. कापसाच्या संबंधित सर्वात मोठी बातमी, कापसाच्या भाववाढीबाबत वस्त्रोद्योग मंत्रालयाची सोमवारी महत्त्वाची बैठक. कापूस भावात होणार हा महत्त्वाचा बदल. यावेळी आंतरराष्ट्रीय स्तरावर कापसाच्या दरात विक्रमी वाढ होत आहे. राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात पासून पंजाब आणि हरियाणापर्यंतच्या धान्य बाजारात कापसाच्या दरात कमालीची वाढ होताना दिसत आहे. यावेळी कापसाचे भाव वाढण्याचं मुख्य कारण म्हणजे उत्पादन कमी आणि जागतिक पातळीवर मागणी जास्त असल्याने कापसाच्या वाढत्या किमतीबाबत वस्त्रोद्योग क्षेत्रही चिंता व्यक्त करत आहे. सोमवारी सतरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी वस्त्रोद्योग मंत्रालय एक मोठी बैठक घेऊ शकतं. प्रत्यक्षात कापसाच्या दराबाबत सरकार कृतीत आहे. देवाणघेवाणीच्या भूमिकेवर बैठकीत चर्चा होऊ शकते. यासोबतच एम सी एक्स आणि एन सी डी ई एक्स वरील कापसाच्या किमतीबाबतच्या भूमिकेवरही चर्चा होण्याची शक्यता आहे. यापूर्वी कापूस उद्योग क्षेत्रातील प्रतिनिधींसोबत बैठका झालेल्या आहेत, ज्यामध्ये समोर आलेलं आहे की भाव वाढण्यात फ्युचर्स एक्सचेंजवर कापसाची भूमिका काय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कापसाच्या दरवाढीबाबत सोमवारी वस्त्रोद्योग मंत्रालयाची बैठक होणार आहे. कापसाच्या वाढत्या भावाला वायदे बाजार जबाबदार आहे का, यावर या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. या बैठकीत एक उद्योगाच्या सर्व प्रतिनिधींनाही बोलावण्यात आलेलं आहे. यावेळी फ्युचर्स किंवा ट्रेडिंग बंद करण्याच्या अटींवर चर्चा होऊ शकते. चर्चेनंतर जे काही समोर येईल त्यावर सरकार काही बदल करू शकतं किंवा नवीन नियम लागू करू शकते. सध्या कापसाच्या भावात वाढ झाल्याबद्दल संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. त्यानुसार आंतरराष्ट्रीय बाजारातील भावात वाढ झाल्यामुळे वायदे बाजारात कापसाच्या किमतीत वाढ झाल्याचे मानले जाते. दुसरीकडे काही लोकांचं म्हणणं आहे की यावेळी देशांतर्गत गिरण्यांकडून मागणी वाढल्याने उत्पादन कमी होण्याच्या भीतीने कापसाच्या दरात झेप झालेली आहे. इतकंच नाही तर काही लोकांचा असा विश्वास आहे की भाव वाढल्यामुळे फ्युचर्स मार्केटची भूमिका नाही. गेल्या अनेक दिवसांपासून कापसांच्या दरावर सरकार लक्ष ठेवून आहे. याबाबत सर्व उद्योग प्रतिनिधींशी चर्चा सुरू आहे. उद्योगातील काही प्रमुख लोकांना त्यांच्या स्तरावर किंमत नियंत्रित करण्यास सांगितलं आहे. मात्र दरात सातत्याने उसळी सुरू आहे, त्यामुळे सरकार यावर काही मोठी पावलं उचलू शकते. तर ही होती सरकारची रणनीती, सरकारचा दरवाढीच्या संदर्भातल्या बैठकीचा व्हिडिओ. अशाच आणि यासारख्या असंख्य नवनवीन दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी तुम्ही बघत राहा MEDIA MARATHI ऑनलाईन आणि सबस्क्राईब नक्की करा आपल्या आवडत्या MEDIA MARATHI ऑनलाईन या YouTube चॅनलला.
Media Marathi. For more updates subscribe now.